आजच्या भागात खरं तर महिपतने साक्षीसाठी सुटकेचा असा डाव आखला ज्याची कुणाला कल्पनाच नव्हती. साक्षीला एका मृतदेहाशी बदलून महिपत तिची अंगठी त्या मृतदेहाजवळ ठेवतो. कदमला आधीच सांगितलेलं असतं सीसीटीव्ही फुटेज हटवायचं आणि तोवर कोणालाही आत जाऊ द्यायचं नाही जोवर महिपत एका कैदीचा जीव घेत नाही. साक्षी मुद्दाम त्या कैद्याशी भांडण्याचा आवाज करते आणि त्याच वेळी महिपत आपलं काम उरकतो. तो असं सगळं सेट करतो की वाटावं साक्षी मेली आणि दुसरीकडे साक्षी तुरुंगातून पसार होते. महिपत डीएनए टेस्टमध्ये काही उघड न होईल याची पूर्ण काळजी घेतो. न्यूजमध्ये जेव्हा अर्जुन आणि सायली सगळं बघतात साक्षीचा एका कैद्याने जीव घेतल्याचं, तेव्हा त्यांना जोरदार धक्का बसतो. महिपत सगळ्यांसमोर अशा पद्धतीने हळहळ व्यक्त करतो जणू काही त्याची मुलगी मेली आहे आणि आता त्याचं जगण्यात काहीच अर्थ उरलेला नाही. प्रिया मात्र एकदम शांत बसत नाही. न्यूज बघून ती विश्वास ठेवू शकत नाही. महिपतच्या मुलीला कुणी हात लावेल अशक्य, आणि ती म्हणे मेली. ती थेट महिपतला फोन करते. आता बघितलं तुम्हाला न्यूजमध्ये रडताना काही चिकणे दिसता हो तुम्ही, पण आता मुद्दा त्या व्हिडिओचा नाही. जर मी सिद्ध केलं की साक्षी जिवंत आहे तर काय होईल तुमचं? महिपत आणि नागराज दोघेही चांगलेच हादरतात. प्रियाला सापळ्यात अडकवण्यासाठी नागराज सायलीला सांगतो मैनावतीप्रमाणेच प्रिया हसते, तिचं आईवडील सुद्धा तसेच वाटतात. हे ऐकून प्रिया हादरते. आता काय, खरंच तिचं खरं रूप समोर येणार का? पाहत राहा ठरलं तर मग आणि सबस्क्राईब करा Atul Talk चॅनेल.